हे गाणं रेकॉर्ड केलं आम्ही जवळजवळ त्याला सात वर्ष झाली. आणि त्यानंतर मला चैतन्याचा फोन आला की अगं फायनली ते गाणं रिलीज होतंय. मी म्हटलं क्या बात है, मला एकदा ऐकव ना, मला ऐकायचंय. ते मी ऐकलं आणि डोक्यावर हात मारला. मी म्हटलं अरे बापरे, सात वर्षांपूर्वी हे गायलंय, आपला आवाज वेगळा आहे, तेव्हाचं जे काही आपलं आकलन होतं त्याप्रमाणे आपण गायलंय. तर मी घाबरत घाबरतच त्याला फोन लावला. मी म्हटलं की चैतन्य ऐक ना, मला हे परत गावंसं वाटतंय, मी काय करू? तो म्हटला की खरंच करायचंय का रेकॉर्ड परत? मी म्हटलं हो प्लीज, काहीही कर, आपण परत रेकॉर्ड करूयात. कारण जेव्हा केव्हा आपण जे काही देऊ ते हंड्रेड पर्सेंटच असलं पाहिजे आणि ते तसंच लोकांसमोर आलं पाहिजे, अशी एक प्रामाणिक भावना होती याच्या मागे. आणि thanks to Rahul sir, Chaitanya, ते म्हणले की चला आपण परत रेकॉर्ड करूयात. म्हणून लिटरली मी काही दिवसांपूर्वी हे परत एकदा गायले गाणं, नवीन अप्रोच सकट, नवीन काय म्हणू एक फ्रेश त्याचा टेक आम्ही घेतला. आणि आता तो तुम्ही ऐकाल, तुम्ही कसा वाटला ते तुम्हीच मला सांगा.
सो ह्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी काहीतरी एक कलाकृती बनवणं आणि त्याचा विचार आपल्या डोक्यात येणं फार महत्वाचं आणि तो मग चित्रपट म्हणून लोकांसमोर आणणं फार अवघड असतं. आणि हे कार्य केलेलं आहे आपल्या सगळ्यांसाठी रेनाउंड डिरेक्टर, ज्यांनी बंदुक्याला राज्य शासनाचे पाच पुरस्कार मिळवून दिले, ज्यामध्ये खूप छान असे वेगवेगळे पुरस्कार त्या चित्रपटाच्या कास्टला, त्या चित्रपटातल्या मेकर्सना मिळाले, असे राहुल चौधरी सर आहे चित्रपटाचे डिरेक्टर. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. सर प्लीज या, जरा आपण गप्पा मारूयात. सर, खरं तर बंदुक्या बघितल्यानंतर आम्हाला लक्षात आलं होतं की याही चित्रपटात काहीतरी असणार आहे असं जे लोकांच्या काळजापर्यंत नक्की जाऊन पोहोचेल त्या बंदुक्यासारखं. पण यातला वेगळा थॉट आणि चित्रपटात असं काय नाविन्य आहे जे तुम्ही एकदम असं सांगू शकताय की हे आतापर्यंत तुम्ही बघितलंच नसेल?
अ, आवाज येतोय ऑडिबल? आपण म्हणतो ना वेगळं, माझा जनरल एक थॉट असा आहे, वेगळं करण्याच्या नादात ना सोप्या गोष्टी कठीण होतात.
बरोबर.
ते क्लिष्ट न करता ते तेवढंच सोपं जर ठेवलं तर समजायला तर सोपं होतंच, पण त्यापेक्षा प्रभावी करणं जास्त गरजेचं. मी बंदुक्या ज्या वेळेला केला त्यावेळेलाही हाच थॉट होता की बेसिक ज्या वेळेला आपण महाराष्ट्रातच जातो, पन्नास साठ किलोमीटर गेलं की तिथली भाषा बदलते. इथून पुढच्या मागच्या काळामध्ये आपण जर बघितलं ना, कोल्हापुरात, सातारा, सांगली या बाजूला आपण गेल्यानंतरची जी भाषा प्रचलित झाली ती आपल्याकडे एक ग्रामीण भाषा म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचली. पण त्याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रातल्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये खूप वेगळ्या पद्धतीची भाषा बोलली जाते आणि त्याच्यावर सुद्धा आम्ही अगदी सहज काम करण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हापासून माझ्या डोक्यात आहे की आपल्याला आपल्याच मातीतल्या इतक्या गोष्टी आहेत की ज्या सहज सगळ्यांपर्यंत पोहोचवता येतात, प्रयत्न करावा लागतो. या सिनेमामध्ये वेगळं काही करण्यापेक्षा जसं तुम्ही आता म्हणालात, महाराज एक प्रतिमा किंवा महाराजांचं हे सगळं वैभव हा महाराष्ट्रच महाराजांचा आहे, किंबहुना हा हिंदुस्थान महाराजांचा आहे. पण आजही आपल्यापर्यंत ती गोष्ट कायम आहे. त्याच्यामागे आपण म्हणतो सोळाशेच्या काळात नंतरचा, आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये आहोत, तरीही महाराजांची जयंती तेवढ्याच प्रभावीपणे आपण साजरी करतो, कारण महाराज एक विचार आहे जो अजूनही तेवढाच तेजस्वी आहे. मग तो विचार जो आहे ना तो तसाच्या तसा या जनरेशन पर्यंत नेता येईल रिअलिस्टिक वे मध्ये. या प्रयत्नांनी ही फिल्म मी करण्याचा प्रयत्न केला की आताची मुलं जर महाराज त्यांना कळले तर त्यांच्या आयुष्यात किती आमूलाग्र बदल घडतील, त्याचा एक छोटासा डेमो ही फिल्म आहे. कारण महाराज आपल्यालाच कळायला एवढे अवघड आहेत, म्हणून छोटी बालभारती अजून जास्त सोपी करून मांडण्याचा प्रयत्न केला.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पण सर, दरवेळी लहान मुलंच का? असं काय विशेष प्रेम आहे तुमचं लहान मुलांवरती? यात सुद्धा लहान मुलं आहेत, मी असं ऐकलंय.
दरवेळी म्हणजे बंदुक्या थोडी मोठ्यांची, म्हणजे एवढी मोठ्यांची फिल्म होती की तिला सेन्सॉरने ए प्रमाणपत्र दिलं होतं, कारण ती भाषा त्यांना कळणारी नव्हती. कळणारी नव्हती म्हणजे ग्रामीण भाषेमध्ये दर दोन चार शब्दानंतर एखादी शिवी दिली जाते, जे ते शिवी मानतच नाही, ते प्रेम असतं त्यांचं एकमेकांप्रतीच. पण सेन्सॉरवाल्यांना प्रेम कळत नव्हतं, त्यांचं म्हणणं होतं की शिव्या देऊच नका. ही मी लहान मुलांची केली. प्रेम आहे विशेष, कारण मी स्वतः गेली पंधरा वर्ष झाले महाराष्ट्रात बालनाट्यामध्ये सतत काम करतोय. बालनाट्य माझा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि ज्यावेळेला मी एक सहा महिन्याचं वर्कशॉप कंडक्ट केलं होतं पर्टिक्युलर या विषयाला घेऊन, ह्या मुलांसाठी म्हणून, तर त्या मुलांबरोबर काम करता करता ॲक्च्युली हा सिनेमा बहरत गेला. आम्ही त्या मुलांबरोबर काम करता करता त्यांचा ॲक्टिंग वर्कशॉप घेता घेता आणि मग ही फिल्म पुढे क्रिएट झाली. सो ते प्रेम तसं कायम आहे वर्षानुवर्ष आणि या सिनेमातून ते जास्त डिटेल लोकांपर्यंत.
ग्रेट. पण या चित्रपटात एक ऍक्ट्रेस सुद्धा आहे, ज्या खरं तर त्यांची ऍक्टिंग करता करता अजून पण बऱ्याच गोष्टी करतात आणि म्हणजे त्यांना बघून आपल्याला लक्षात येईलच की त्यांचा फॅशन सेन्स किती छान आहे, पण एकंदरीतच त्यांचा इंटेरियरचा सेन्स सुद्धा तितकाच छान आहे आणि त्यांना ऍक्टिंग सुद्धा तितकीच उत्कृष्ट येते. मी इथे आता बोलवणार आहे पूनम शेंडे मॅमला. त्यांनी या चित्रपटात ऍक्टिंग केलेली आहे, त्या ऍक्ट्रेस आहे या चित्रपटाच्या. सर्वप्रथम तुम्ही खूप छान दिसताय आणि तुम्ही आतापर्यंत वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये राहून ऍक्टिंग करत होतात आणि आता या चित्रपटात तुम्ही आमच्या समोर येत आहात आणि तुमचं क्षेत्र जे आहे ते आणि ऍक्टिंग फारच वेगळं आहे. कसं जमवून आणतात दोन्ही पण?
ॲक्च्युली सगळ्यांना माहिती असेल की मी प्रोड्युसर होते. गेले सात आठ वर्ष मी ॲज अ प्रोड्युसर काम केलं इंडस्ट्रीमध्ये. पण कॉलेजला असताना सगळ्यात पहिल्यांदा मी ॲड केली होती टाटा विंगरची. तेव्हापासून ॲक्टिंग करायची खूप आवड होती, पण घरून विरोध होता की ह्या फील्डमध्ये काम नाही करायला अलाउड होतं, कारण मी धुळ्या साईडवरनं येते. सो तिकडे पॅरेंट्सचा ह्या फील्डसाठी खूपच विरोध होता. लग्नानंतर असं वाटलं की ठीक आहे, आता वेळ निघून गेली, सो आता जे माझे माझ्याबरोबरचे तेजस्विनी पंडित वगैरे जे माझे फ्रेंड्स होते ते ऑलरेडी काम करत होते. सो मला असं वाटलं की आता प्रोड्युसर म्हणून ठीक आहे, सो ॲज अ प्रोड्युसरच काम करू. सो मी जाऊन दाना बाळासाहेबपासून पिंडदानपर्यंत सगळ्या फिल्म केल्या. पण कुठेतरी असं वाटायचं की ॲज अन ॲक्टर कुठेतरी ट्राय करायला हवा. सो मी माझं भिरभिरं नावाची फिल्म केली होती विवेक वाघांची, ते अनफॉर्च्युनेटली आपल्यात नाही आहेत. सो त्या फिल्मचा ट्रेलर बघून मला सरांनी ह्याच्यात कास्ट केलं. अदरवाईज इंडस्ट्रीत नाही माहिती की मी ॲज अन ॲक्टर काम करते.
खूप योग्य वेळेस तुम्ही ट्राय करताय, कारण सरांचा चित्रपट अवॉर्ड विनिंग डिरेक्टर म्हटल्यानंतर खरंच खूप छान त्यांनी तुमच्याकडनं करूनही घेतलं असेल आणि तुम्ही केलंही असेल. पण एकंदरीत चित्रपटाचं सांगा जरा आम्हाला, चित्रपटाचा अनुभव कसा होता, काय काय गोष्टी तुम्हाला करायला मिळाल्या, तुमचं कॅरेक्टर काय आहे या चित्रपटातलं, त्याच्याबद्दल जरा सांगा.
माझं कॅरेक्टर निगेटिव्ह आहे फिल्ममध्ये. सो निगेटिव्ह टू पॉझिटिव्हकडे जाणारं कॅरेक्टर आहे. पण लहान मुलांबरोबर आम्हाला एवढी मजा आली काम करायला. सरांनी माहीत त्यांचं सहा महिन्याचं वर्कशॉप केल्यामुळे आम्ही एकाही सीनची प्रॅक्टिस किंवा रिटेक किंवा काहीच केलं नाही. म्हणजे आम्ही डायरेक्ट सरांनी रोल ऑनच केलं डायरेक्ट कॅमेरा.
अ, मी ॲक्च्युली मॅमनी जो मुद्दा सांगितला ना त्याचं फक्त थोडंसं इलॉबरेट दोन लाईन सांगतो. माझी ही जी लहान मुलं आहेत ना, कोविड नंतर थोडीशी मोठी झाली उंची आणि या गोष्टींमुळे, बट ती अजूनही तशीच आहेत, लहान आहेत हार्ट. आता आम्ही बाहेर ना सगळं हे सोडून हे चाललंय मध्ये सगळं तुमचं कॅमेरा आणि ते, आणि आम्ही वर्कशॉपच्या गप्पा मारत होतो, कोण कुठून आलं, कसं आलं, काय चाललं होतं, कारण बऱ्याच दिवसांनंतर ते. सो आमच्याकडे ती सवय आहे. पण मला त्या याच्यात जे मी म्हटलं इलॉबरेट एक गोष्ट सांगतो, या वर्कशॉपमध्ये मॅम नव्हत्याच, त्या फर्स्ट डे शूटला जॉईन झाल्या आणि मला असं वाटलं होतं की आपण मॅमला घेतलंय, मी त्यांचा एक ट्रेलर पाहिल्यानंतर कसं जुळेल, आणि आम्ही डे वन काम करायला सुरुवात केली. ते डे त्यांचं कम्प्लीट शूट होईपर्यंत त्यांना एकदा सुद्धा रिहर्सलची गरज नाही पडली. आता ही जातकुळी एका ॲक्टरची असते, जसं तुम्ही म्हणालात की इंटेरियरची ॲक्टिंग त्यांनी केली, ॲक्च्युली ते इंटेरियरमध्ये ॲक्टिंग करतायत, पण त्यांचा सगळाच सेन्स ॲज अ ॲक्टर इतका सुंदर होता. आणि जसं ते म्हटले की निगेटिव्ह कॅरेक्टर अगदी पहिल्याच याच्यात त्यांना दिल्यामुळे या सिनेमाचा रायटर नामदेव आणि मी आम्ही थोड्या थोड्या वेळाने जरा कोपऱ्यात जाऊन डिस्कस करायचो, हा सीन होईल ना रे, करतील ना मॅडम, की चेंज करायचं काही थोडं. आणि रायटर तिथे असल्यामुळे ॲडव्हान्टेज असतो ना जागेवर सीन बदलण्याचा. मी त्याला म्हणायचं थांब ट्राय तर करूयात काय होतं ते. आणि मग तो सीन व्हायचा, मग नामदेव मला म्हणायचा हा होतंय रे, जमतंय, असं होऊन ते. आणि असं करता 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 ते शूट कधी संपलं कळलंच नाही. सो माझा असा एक्सपिरियन्स आहे, माझ्याबरोबर आर्टिस्ट मला टचवूड देवाच्या कृपेने बंदुक्यापासून सगळीच माझी चांगले लोक माझ्यासोबत राहिले, मला सपोर्ट केला. मंगेश असेल, अशोक माझ्याकडे बंदुक्याला पण माझ्या पहिल्या सिनेमापासून नामदेव, अशोक, मंगेश ही माणसं अशी आहेत की ज्यांनी कायम ते माझ्या पाठीमागे राहिले. पहिली फिल्म करताना तर मला म्हटले की कर बघू काय होईल ते. तर तशी मंडळी आणि त्याच्यात ॲड ऑन झाल्या मॅम, ज्या आज या जर्नीत आमच्या सगळ्यांचा एक सेंटर पॉईंट आहे.
ग्रेट, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. पण आपल्या सोबत एक गोड आवाजाची व्यक्ती सुद्धा आहे, सावनी रवींद्र. प्लीज सावनी इथे ये, नॅशनल अवॉर्ड विनर. खरं तर आवाज इतका गोड असताना मिरची हे गाणं तू गायलंयस, त्यातली त्यात ती मिरची नुसती इकडची मिरची नाही, ती मिरची सिंगापूरची आहे. सो त्याबद्दल जरा सांग आणि एकंदरीतच जर्नी सरांबद्दल सरांबद्दल काय सांगशील, मॅम बद्दल आणि एकूणच चित्रपटाबद्दल.
सगळ्यांना नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत. अम, सगळ्यात आधी तर मी हे सांगेन की कुठल्याही उत्तम कलाकृतीशी जोडलं जाणं, चांगल्या माणसांशी जोडलं जाणं हे सगळ्यात महत्त्वाचं मानते मी आणि ते ह्या चित्रपटाच्या बाबतीत घडलं. चैतन्य आडकर ह्या चित्रपटाचा संगीतकार हा माझा खूप जुना मित्र आहे आणि अम, असं असतं ना की काही नवीन एक्सपेरिमेंट्स हे आपल्या जुन्या आणि हक्काच्या लोकांनाच माहिती असतात की आजपर्यंत मी फक्त रोमॅन्टिक गाणी गात आली आहे बऱ्यापैकी. संगीतकारांकडे नेहमी असं तरल सॉफ्ट असं काही असेल तर मला लगेच बोलवलं जातं, असं होतं. पण चैतन्य मला म्हणला की सावनी आयटम नंबर गायचा आहे. मी म्हटलं ओके, हा माझा मित्र आहे. <laughs> सो म्हणजे अर्थात सगळेच मित्र आहेत, आता ही क्लिप काढून तुम्ही व्हायरल करू नका, <laughs> सगळेच मित्र आहेत. पण असं एक काहीतरी एक हक्कानी एक वेगळी जबाबदारी दिली जाते ना, तर तसं काहीसं झालं की, अ, हे एनर्जेटिक आणि असं तुम्ही आत्ताच उल्लेख केला तसं सिंगापूरची हॉट मिरची वगैरे असं सगळं आहे आणि तितक्याच, अ, अ, काय म्हणतो एनर्जीनी मी ते गायचा प्रयत्न केला. अ, पण मी सांगू का सर, खरी स्टोरी सांगू ना?
अगदी अगदी महाराजांचा सिनेमा म्हटलं सगळं खरं सांगायचं.
सांगू ना? <laughs> तर, अ, हे गाणं रेकॉर्ड केलं आम्ही जवळजवळ त्याला सात वर्ष झाली आणि, अ, त्यानंतर मला चैतन्याचा फोन आला की अगं फायनली ते गाणं रिलीज होतंय.
अरे वा.
मी म्हटलं क्या बात है, मला एकदा ऐकव ना, मला ऐकायचंय. ते मी ऐकलं आणि डोक्यावर हात मारला. मी म्हटलं अरे बापरे, सात वर्षांपूर्वी हे गायलंय, आपला आवाज वेगळा आहे, तेव्हाचं जे काही आपलं आकलन होतं त्याप्रमाणे आपण गायलंय. तर मी घाबरत घाबरतच त्याला फोन लावला. मी म्हटलं की चैतन्य ऐक ना, मला हे परत गावंसं वाटतंय, मी काय करू? <laughs> तो म्हटला की खरंच करायचंय का रेकॉर्ड परत? मी म्हटलं हो प्लीज, काहीही कर, आपण परत रेकॉर्ड करूयात. अ, कारण जेव्हा केव्हा आपण जे काही देऊ ते हंड्रेड पर्सेंटच असलं पाहिजे आणि ते तसंच लोकांसमोर आलं पाहिजे, अशी एक प्रामाणिक भावना होती याच्या मागे. आणि thanks to Rahul sir, Chaitanya, ते म्हणले की चला आपण परत रेकॉर्ड करूयात. म्हणून लिटरली मी काही दिवसांपूर्वी हे परत एकदा गायले गाणं, नवीन अप्रोच सकट, नवीन, अम, काय म्हणू एक फ्रेश त्याचा टेक आम्ही घेतला आणि आता तो तुम्ही ऐकाल, तुम्ही कसा वाटला ते तुम्हीच मला सांगा.
जनरली आपल्याकडे ना गावाकडे एक पद्धत आहे, अ, कोणाची मुलं ज्या घरामध्ये अतिशय त्रासदायक असतात, म्हणजे स्वतःच्या घरात नाही इतरांच्या, म्हणजे गावातल्या लोक इतर लोकांना त्रासदायक असतात, तर त्यांना इबलिस असं संबोधून केलं जातं. तर ह्या अकरा इबलिस मुलांची ही कथा आहे, म्हणून त्याचं टायटल ट्रॅक. आता ॲक्च्युली ही, अ, त्याच्यात आम्ही एक लाईन अशी वापरली, नामदेवने लिहिली आहे की तुम्ही थोडंसं जास्त असल्याशिवाय तुम्ही अचीव्ह नाही करू शकत. तुम्ही जर एका गोष्टीला फॉलो करताय आणि सगळेजण त्याच्या मागे जाताय, तुम्ही वेगळं काही नाही करू शकत. सो त्याच्यात आम्ही एक असं वाक्य घेतलंय की शेवटी इतिहास हे इबलिसच घडवतात.
ओके.
सो ह्या अकरा इबलिसांनी घडवलेला हा इबलिस आहे.